Shirasgaon Kasba police स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या Deurvada परिसरात आपली पूर्णामाय वाहते की नाही, त्या ठिकाणी विठ्ठल मंदिर आहे. डबल एक दुर्दैवी घटना झाली आहे. आदेश गंगाधर पंधरे, वय वर्ष 27, हा तरुण पाण्यात उतरला, होऊन गेला. एक तर कसं आहे, विसोडी मध्यम प्रकल्पाचे दरवाजे उघडले असल्याच्यानं नदीला पाणी होय का काय होय बाबा. त्या तरुणाले पाण्याचा अंदाज न आल्यामुळे तो तरुण वाहून गेल्याची खळबळजनक घटना काल घडली. यासाठी रात्रभर शोध मोहीम राबवल्या गेली. शोध मोहीम राबवल्या गेल्यानंतर जे आपले DDRFचे कार्यकर्ते आहेत ना, त्या DDRFच्या कार्यकर्त्यानं त्या ठिकाणी त्याचे लय शोध घेतला आणि आज अखेर त्याचं जे शव आहे हे खाली मेघा आणि पूर्णा नदीच्या संगमाच्या खाली दिसून आल्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन गेली. डबल तेच विनंती की यावर्षी नदीले पाणी भरपूर आहे. तसं आपली सापन झाली, त्याच्यानंतर चंद्रभागाची नदी झाली, त्याच्यानंतर पूर्णा झाली, मेघा झाली, या नदीच्या पाण्याले लय मोठी ओढ असल्याच्यानं याच्यात उतऱ्याचं डेअरिंग आपण करायला नाही पाहिजे. हे सध्या जे दृश्य तुम्ही पाहून राहिले हे दृश्य आहे संगम जो आहे मेघाचा आणि पूर्णाचा, त्या ठिकाणी हे शोध मोहीम राबवण्याचं चित्र आहे. यावर्षी नदीले तुफान पाणी आहे. याच्यात आदेश पंधरे नावाचा तरुणासोबत हे दुर्दैवी घटना झाली आहे आणि याच ठिकाणी हे जे सध्या दृश्य पाहून राहिले याच ठिकाणून त्या पुलाच्या खालून तो तरुण होऊन गेला. पाना पाणी किती खतरनाक आहे. तर Gavran_90च्या माध्यमातून हेच विनंती आहे की पुरात यावर्षी नदीले पाणी भरपूर आहे, नदीत पोह्याचं धाडस करू नका. अशा दुर्दैवी घटना लय मोठ्या प्रमाणात होत. या 8 दिवसात ही 6वी घटना तालुक्यात म्हणजे विधानसभा क्षेत्रात घडल्याच्यानं लय मोठी खळबळ होऊन गेली. हे जे पाठीमागे तुम्हाला दिसलं हेच ते विठ्ठल मंदिर आहे. या विठ्ठल मंदिर आहे देऊळवाड्याचं, त्याच ठिकाणून हे दुर्दैवी घटना आहे. एक आदेश पंधरे नावाचा 27 वर्षाचा तरुण वसप्राण झाल्याची बातमी Gavran_90 आहे.
हा ह्या इथं पडला ना तो, त्या तिकडून आला तो वाहत.